निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
गांधीजींनी अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्यासाठी त्यांचा त्याग दिला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी क्रांतीच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवून दिलं. स्वातंत्र्यवीर सावरकर असेल, यांनी सुद्धा यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. तिथून प्रत्येकाने, त्यावेळेच्या प्रत्येक स्वातंत्र्यवीरांनी देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी आज जे तुम्ही आम्ही देशामध्ये सुरक्षित भावना व्यक्त करतोय यासाठी प्रयत्न केले. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान असतील मोदी साहेब, यांनी सुद्धा देशाच्या सुरक्षिततेसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करून आज बरेचसे सैनिक असेल, आता आमचे बबनराव आले तिथं, ते सांगतील, सैनिकांना सुद्धा अभिमान वाटेल अशा पद्धतीने आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निर्णय घेत असतात. आज आपल्याला फक्त स्वातंत्र्य मिळालंय, परंतु देशाअंतर्गत सुद्धा ज्या काही कुरघोड्या चालू असतात याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आम्हाला देशप्रेमी म्हणून, देशभक्त म्हणून पुढे यावं लागेल. आत्ताच काही दिवसापूर्वी पहलगाम येथे एक दहशतवाद्यांकडून आपल्या निरपराध पर्यटकांवर हमला झाला. त्यामध्ये 27 पर्यटक शहीद झाले, परंतु त्याचा बदला सुद्धा आपल्या आदरणीय मोदी साहेबांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्याला जशास तसं उत्तर देऊन दिलं आणि आज त्या घटनेला सुद्धा 100 दिवस पूर्ण झालेत. ज्या कुणी आपल्या देशाकडं वाईट नजरेने बघितल्याचा प्रयत्न करतो तर त्याला सुद्धा थांबवण्याचं काम, थोपवण्याचं काम आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या या सैनिकांच्या माध्यमातून असेल. ऑपरेशन सिंदूर सारख्या मोहिमेचं नेतृत्व सुद्धा कर्नल सोफिया कुरेशी या महिलेकडे दिलं गेलं. या देशामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांना सुद्धा त्यांच्या ज्या कलागुण आहेत, वाव आहेत, त्याला संधी देण्याचं काम निश्चित या माध्यमातून होताना आपल्याला दिसतंय. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आज 78 वर्ष पूर्ण झालेत, एकूण 80 वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. विज्ञान असेल, तंत्रज्ञानामध्ये सुद्धा आपण चांगली क्रांती केली आहे. कृषी क्षेत्र असेल, शिक्षण असेल, उद्योग या सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या देशाचं आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा दखल घेण्याचं काम होत आहे. आज तुमच्या आमच्या गावातून राज्य पातळीवर, देश पातळीवरती काम विविध स्पर्धांमध्ये पुढे येण्याचं काम केलं जात आहे. बऱ्यापैकी आता त्या ताईंनी एक लाडूचा किस्सा सांगितला. लाडू कसे 100 लाडून खाली येईपर्यंत 5 राहिले, परंतु ताई आदरणीय मोदी साहेबांची जी संकल्पना आहे तीच घेऊन आम्ही पुढे काम करतोय. ना खाऊंगा ना खाने दूंगा.
त्यामुळे तुम्ही बघितलं असेल का आता सुद्धा तुमच्या कुटुंबातील वडिलांना पीक विम्याचे पैसे आले असेल ते डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून आलेत. त्यामुळे जर वरतून लाडक्या बहिणीचे 1500 रुपये निघाले तर त्या खात्यावरती 1500च रुपये येत आहे. काही योजनांमध्ये उणिवा असतील, निश्चित त्यावरती सुद्धा काम करून आपल्याला जी राज्याला म्हणा देशाला जी भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे हिचं उच्चाटन करण्याचं काम आज या तुमच्या पिढीला सुद्धा पुढे यावं लागणार आहे. आम्ही तर करतोय, आम्ही प्रयत्न करतोय, त्यामुळेच तुमच्या गावचा एक मुलगा या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. गरिबी, बेरोजगारी, भ्रष्टाचार बाकीच्या इतर देशांपेक्षा आपल्या देशामध्ये याचं प्रमाण कमी आहे, परंतु निश्चितच मला खात्री आहे देशाचे कणखर पंतप्रधान मोदी साहेब असल, तुम्ही आम्ही सगळेजण मिळून याच्यावरती मात करूया. परंतु आपली बी जबाबदारी राहील का उद्या शाळेमध्ये आपला कोणी मित्र असेल, त्याची परिस्थिती गरीब असेल तर आपण सुद्धा त्याला हात दिला पाहिजे, त्याला मदत करून त्याला पुढे आणण्याचं सहकार्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. स्वातंत्र्य दिनाचं महत्व फक्त ध्वजारोहण पुरतं न राहता त्या दिवशी आपण स्वातंत्र्य सैनिकांना स्मरण करून त्यांना नमन करून पुढे गेलं पाहिजे. त्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांचा गौरव सुद्धा या निमित्ताने करण्याचा, उजाळा देण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांकडून होत असतो. शेती क्षेत्रात आज भारत देशाची चांगली कामगिरी सुरू आहे. शिक्षणासाठी सुद्धा आज बघितल्यानंतर तुमच्या शाळेच्या तिन्ही मुली ज्या आहेत त्या म्हणजे मुली किती शिक्षणाच्या बाबतीत पुढे चालल्यात, त्यांचं निश्चित अभिनंदन केलं पाहिजे. आणि आज आपल्याला जाती, धर्म, भाषा या सर्वांच्या पलीकडे जाऊन सुद्धा सर्वांना एकत्र आलं पाहिजे. भविष्यासाठी सुद्धा आता 2047 पर्यंत विकसित भारताचा जो संकल्प मोदी साहेबांनी केलाय त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांनी सहभाग झाला पाहिजे. गावागावातील स्वच्छ पाणी प्रत्येकाला मिळालं पाहिजे, चांगले रस्ते झाले पाहिजे, आरोग्याच्या उत्तम सुविधा मिळाल्या पाहिजे, यासाठी सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. तरुण पिढीला सुद्धा आज कौशल्य विकासच्या माध्यमातून पुढे येऊन प्रत्येकानेच, प्रत्येक जण अधिकारी होऊ शकत नाही, प्रत्येक जण शिक्षक होऊ शकत नाही, प्रत्येक जण इंजिनियर होऊ शकत नाही, परंतु या निमित्तानं माझी आपल्या सर्वांना, पालकांना सुद्धा इथं उपस्थित विनंती राहील का आपल्या विद्यार्थ्यांमधील, आपल्या मुलांमधील कलागुणांना वाव द्यायला प्रोत्साहन द्या. ज्या पद्धतीने शिक्षक लोक तर करत असतात, ते त्यांचं काम करताय, परंतु जे आपल्या पाल्याला अपेक्षित आहे, एखाद्या पाल्याला फक्त त्याचा मुलगा इंजिनिअरिंगला गेला म्हणून आपला मुलगा इंजिनिअरिंगला टाकू नका. त्याला वकील करा, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल डॉक्टर होऊन द्या, अधिकारी होऊन द्या. आणि मी तर सांगेल का उद्या काही चांगल्या लोकांची सुद्धा राजकारणात गरज आहे. राजकारण तसं वाईट नाही, ठराविक काही लोकांमुळे जर राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला असेल तरी तो तसा होऊन देऊ नका. उद्या तुमच्यातूनच कुणीतरी या राज्याचा मंत्री झाला पाहिजे, तालुक्याचा आमदार झाला पाहिजे, देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे. कारण आपल्याला समाजाप्रती जी समाजाची सेवा करायची आहे, आज देशाच्या प्रती देशभक्ती जागृत होणं खूप गरजेचं आहे. ज्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षभरामध्ये त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं जे प्रोत्साहनपर बक्षीस त्यांना इथं दिलं गेलं, त्यांचंही मी अभिनंदन करतो. माजी विद्यार्थी सुद्धा या शाळेचे आलेले आहेत, त्यांनी सुद्धा परिस्थिती जाण ठेवून का आज हे जे स्वर्गीय बीजे खताळ पाटील जनता विद्यालय आहे, हे विद्यालय कशा पद्धतीने पुढं मोठ्या स्वरूपात त्याचा विस्तार होईल, कसं नावारूपाला होईल, यासाठी जी प्रयत्न तुमच्या माजी विद्यार्थ्यांची चालली, तुमचंही मी अभिनंदन करेल. माझ्या प्रयत्न राहील, कारण मी या गावचाच सुपुत्र असल्यामुळं आणि आदरणीय बीजे खताळ पाटील सुद्धा आपल्याच गावचे होते आणि त्यांच्याच नावाने मला वाटतं तालुक्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये एवढं एकच विद्यालय असेल, तर या विद्यालयाला पुढे जाण्यासाठी जिल्हा परिषदेचे जे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांनाही विनंती करेल का काही विद्यार्थी पुढील कालावधीमध्ये आपले बीजे खताळ विद्यालयामध्ये आले पाहिजे. यासाठी सुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं राहील. पुन्हा आपल्या भारत देशाची एकता अखंडता राहण्यासाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे अशी विनंती करेल. कार्यक्रम जास्त वेळ चालल्यामुळं मी जास्त काही सांगणार नाही, परंतु बालमित्रांना माझ्या एवढाच सल्ला देईल का शिक्षण आणि देशभक्ती ह्या दोन गोष्टी आपल्यामध्ये राहिल्या पाहिजे, कारण देश सुरक्षित राहिला तर उद्या तुम्ही आम्ही सुरक्षित राहणार आहे. त्या दृष्टीने सरकार, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे प्रयत्न करतंय. शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत तर ज्या दिवशी शाळेचा पहिला दिवस सुरू होता, तर आपल्या महाराष्ट्राच्या लोकप्रिय सरकारच्या माध्यमातून प्रत्येक लोकप्रतिनिधी त्या त्या तालुक्यातील प्रत्येक शाळेवरती विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी गेला होता आणि मी सुद्धा आपल्या वडगाव लांडगा येथील शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी गेलो होतो. आज शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहातून कुणी परिस्थिती अभावी साईडला राहू नये यासाठी शालेय विद्यार्थ्यांना आपण गणवेशापासून, शालेय साहित्यापासून सर्व वस्तूंचा पुरवठा आपल्या सरकारच्या माध्यमातून होत असतो. त्यामुळं शिक्षण चांगल्या पद्धतीचं घ्या. आज शिक्षक लोक सुद्धा त्यांची तळमळ धडपड बघितल्यानंतर खरंच एक आनंद आणि समाधान वाटतो. अतिशय चांगल्या पद्धतीने त्या लहान लहान मुली इंग्लिश, हिंदी, मराठी सर्व भाषांमध्ये इथं देशाविषयी सांगत होते, त्यावेळेस निश्चित मन भरून आलं. अशा पद्धतीने आज मला या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील ग्रामस्थांनी, विद्यालयाच्या मुख्याध्यापक व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आमंत्रित केलं होतं. आजचा कार्यक्रम तसा नगर येथे सुद्धा मला कार्यक्रम होता, परंतु मी ठरवलं होतं.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.